साहिल सोनाक्षी आणि सुरेखाजीकडे बघून म्हणतो, बाय. सुरेखाजी आणि सोनाक्षी हसत म्हणतात. साहिल निघून जातो. आता कशी आहेस बेटा? आता बरी आहे आजी, आधीपेक्षा. सोनाक्षी हसत उत्तर देते. सोनाक्षी बाळा, आज मी अंजुलीच्या घरी जाणार आहे. तू सगळं सांभाळशील मला माहिती आहे. उद्या संध्याकाळपर्यंत येईल, असं म्हणून सुरेखा आजीने सोनाक्षीच्या डोक्यावर हात फिरवला आणि सोनाक्षी हसली. निशाली, चल ग बाळा, मला अंजलीकडे सोडून ये. हो आजी. निशाली सुरेखा आजींना घेऊन बाहेर निघून गेली. सोनाक्षी किचनमध्ये जाऊन काम करू लागली. एवढ्यात डोरबेल वाजली. सोनाक्षीने दरवाजा उघडला तर समोर अर्णव उभा होता. अर्णवची नजर सोनाक्षीवर गेली. तो रागाने तिला घुरत बघतो आणि काही न बोलता आत जातो. घरात पूर्ण शांतता होती. आजी आणि निशाली कुठं आहेत? अर्णवने सोनाक्षीकडे न पाहताच विचारलं. ते अंजली आत्याकडे गेले आहेत. सुरेखा आजींना सोडायला निशालीताई गेल्या. सोनाक्षीचं वाक्य पूर्ण होण्याच्या आधीच अर्णव रूममध्ये निघून गेला. सोनाक्षी त्याच्या पाठोपाठ रूममध्ये आली. एकदा माझं बोलणं ऐकाल तरच कळेल की काय खरं आहे काय खोटं. मी खरंच सांगते, मला माहीतच नाही मी तिथं रूममध्ये कशी पोहोचले. सोनाक्षी अर्णवच्या मागे मागे फिरत म्हणाली. खरं बोलत असशील तर तुझ्यासाठी बरं आहे, पण खरं काही दुसरंच निघालं तर काय हाल करीन याचा अंदाजही नाही तुला. अर्णवने सोनाक्षीच्या खांद्यावर पकड घेत तिला भिंतीवर लावलं. त्याच्या डोळ्यात राग बघून सोनाक्षी घाबरली. अर्णवने तिला सोडलं. आज साहिल भाऊ येणार आहेत, आपण त्यांना जेवायला बोलवलं आहे. का? अर्णवने तिला सरळ बघत विचारलं. असंच म्हणजे. सोनाक्षी, साहिलपासून दूर राहा, समजलीस ना? त्याला तू फसवू शकत नाहीस, समजली? अर्णवने तिचं बोलणं मध्येच तोडत रागाने म्हटलं. सोनाक्षी शांत झाली. अर्णव बाथरूममध्ये गेला. सोनाक्षी त्याच्या शब्दांमध्ये गुंतून गेली होती. साहिलपासून दूर राहा, त्याला तू फसवू शकत नाहीस. सोनाक्षीच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती स्वतःला सावरत रूमच्या बाहेर निघाली. वा वहिनी, काय मस्त बिर्याणी केली आहे, साहिल म्हणाला. अर्णवने एक नजर सोनाक्षीकडे टाकली. तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती. हो वहिनी, बिर्याणी तर खूपच छान झाली आहे, नाही का अर्णव? निशालीने अर्णवकडे बघत विचारलं. अर्णवच्या चेहऱ्यावर थोडा राग होता, पण निशालीचं बोलणं ऐकून त्याने हलकी स्माईल केली आणि मान हलवली. तसं अर्णव, वहिनीबरोबर एखादा फोटो वगैरे नाही काढलास? नाही. का? कारण मला गरज वाटली नाही. वहिनी, हे किती अनरोमॅन्टिक आहे, तुम्हीच काढला असता ना एखादा फोटो, साहिल म्हणाला. सोनाक्षी फक्त हसली. जेवणानंतर अर्णव आणि साहिल गप्पा मारत होते. सोनाक्षी सगळ्यांसाठी कॉफी घेऊन आली. Thank you वहिनी. तसं तुम्हाला कसं कळालं की मला कॉफीच हवी होती? साहिलने कॉफी घेत विचारलं. सोनाक्षी हसली. अर्णवने सोनाक्षीला साहिलसोबत बघितलं आणि तो उठून गेला. साहिल, आता तुला निघावं लागेल, खूप उशीर झाला आहे.
हो भाऊ, मी पण तेच विचार करत होतो, साहिल कॉफी पीत म्हणाला आणि निशालीकडे पाहत म्हणाला, निशाली, मला त्या बेंगळुरू क्लायंटची फाईल हवी होती. हो, माझ्या रूममध्ये आहे, चल देऊन टाकते, निशाली म्हणाली आणि दोघं रूमकडे गेले. इकडे अर्णव सोनाक्षीला म्हणतो, तुला काहीच समजत नाही का? की समजूनही समजायचं नाटक करतेस? साहिलपासून दूर राहा, समजलीस ना? आणि रूममध्ये ये, मला वाट बघायला अजिबात आवडत नाही, असं म्हणत अर्णव रूममध्ये निघून जातो. रूममध्ये निशाली साहिलला फाईल देते. ही आहे तुमची फाईल. मला फाईल नको, फाईलवाली हवी. एवढे रोमॅन्टिक अर्णवसमोर नाही होत तुम्ही. जीव गमवायचा आहे का तुझ्या त्या हिटलरकडून? अरे माझ्या भावाला हिटलर म्हणू नकोस, समजलास? तू पण त्याच्यासोबत राहता राहता हिटलर होत चालली आहेस. फक्त एक सुरेखा आजी आणि एक सोनाक्षीच या घरात ठीक वाटतात. म्हणजे मी हिटलर? थांब, तुला दाखवतेच. इतकं बोलून निशाली साहिलच्या मागे आली. साहिल बेडच्या कडेला गेला. निशाली त्याच्या मागे धावत होती. तेवढ्यात निशालीचा पाय घसरला आणि साहिलने तिला सावरताना दोघंही बेडवर पडले. सोनाक्षीला निशालीच्या रूममधून काही हलकीशी आवाज आली, म्हणून ती रूममध्ये आली. खरं सांगू का, माझे हिटलर फारच गोड आहे, साहिल निशालीचे केस बाजूला करत म्हणाला. निशाली, हां बोल ना, आपलं लग्न कधी होईल? लवकरच, फक्त अर्णव पुन्हा जसा आधी होता तसं झाला की मग सगळं सांगूया, निशाली म्हणाली. साहिलने तिच्या कपाळावर किस केला. हे बघून सोनाक्षी आश्चर्यचकित झाली. निशाली लगेच साहिलच्या कुशीत शिरली. तेवढ्यात तिचं लक्ष सोनाक्षीकडे गेलं. ती पटकन साहिलपासून दूर झाली. साहिलही सोनाक्षीला पाहून गोंधळला. हे काय चाललं इथे? म्हणजे तुम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करता? सोनाक्षीने डोळे मोठे करत विचारलं. वहिनी, तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका. आम्ही सुरेखा आजी आणि अर्णवशी बोलणार होतो, पण तुम्हाला माहीत आहे अर्णव सध्या कायम रागात असतो, म्हणून अजून काही सांगितलं नाही, साहिलने सोनाक्षीला बेडवर बसवत सांगितलं. आम्ही दोघं खूप आनंदी आहोत तुमच्यासाठी, खरंच. आम्ही स्वतः बोलू अर्णवशी तुमच्याबद्दल, सोनाक्षी आनंदाने म्हणाली. निशाली तिला मिठी मारते आणि साहिलही सोनाक्षीला साईड हग करतो. सोनाक्षीच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटलं. चला मी निघतो आता, सकाळी भेटू, साहिल म्हणाला. निशाली आणि सोनाक्षीने होकारार्थी मान हलवली. साहिल निघून गेला. सोनाक्षी आपल्या रूममध्ये गेली, जिथे अर्णव लॅपटॉपवर काम करत होता. खूप वेळ लागला तुला, कुठं होतीस? साहिल गेला का? जी गेले, सोनाक्षी अर्णवकडे बघत म्हणाली. अर्णवने लॅपटॉप बंद केला. अर्णवने सोनाक्षीला कमरेत धरून तिच्या गळ्यावर किस केला. सत्य सांग, काल कुणासोबत होतीस? कोण आहे तो? अर्णव सोनाक्षीला किस करत विचारतो. सोनाक्षी स्वतःला अलग करत म्हणाली, किती वेळा सांगू, मला काहीच माहीत नाही. ठीक आहे, नाही माहीत तर एक विचारू?
लग्नाआधी कोणीतरी होता का तुझ्या आयुष्यात? अर्णव विचारतो. सोनाक्षीच्या डोळ्यासमोर अनिशचा चेहरा येतो. जर अर्णवला अनिशबद्दल सांगितलं तर तो अजूनच चुकीचं समजेल. जेव्हा माझ्या आईबाबांनी विश्वास नाही ठेवला तर अर्णव कसा ठेवेल? या विचारांनी सोनाक्षीच्या चेहऱ्यावर घाम आला. अर्णव तिची अवस्था बघून म्हणतो, बोलशील का? काही होतं का? न न नाही, सोनाक्षी घाबरत बोलली. सत्य बोल, तेच तुझ्यासाठी बरं आहे. मला खोटं अजिबात आवडत नाही, समजली? अर्णव सोनाक्षीला मिठीत घेत म्हणाला, आज मी म्हणत होते की मी निशालीताईच्या रूममध्ये थांबते, ती एकटी आहे. सोनाक्षी घाबरत म्हणाली, नाही, काही गरज नाही, तिला एकटी राहायची सवय आहे. फार मोठं होण्याची ॲक्टिंग करू नकोस, समजली? असं म्हणत अर्णवने तिला जबरदस्तीने उचलून बेडकडे नेलं. दुसरीकडे, तू अजूनही अर्णववर प्रेम करतेस का? अगदी नाही, मला त्याच्याबद्दल तिरस्कार आहे. मग तू त्याच्यापासून दूर का नाही जात आहेस? कारण मी त्याला आनंदी पाहू शकत नाही. जर तो आनंदी राहिला तर मी हरले असे समजेन. त्याच्या प्रत्येक वेदनेची कारणीभूत मीच व्हावं असं मला वाटतं. त्याला सोनाक्षीबरोबर पाहून मला तिरस्कार वाटतो. सीमा, मी तुझ्यासोबत आहे, पण आपल्यातल्या नात्याचं काय, जे तुझ्या बाजूने जवळपास नसल्यासारखंच आहे. सीमा, तू मला फक्त वापरत तर नाही ना? वेद, आपलं तोंड बंद ठेव, समजलास का? लग्न केलंय मी तुझ्याशी. जर वापरायचं असतं तर लग्नच केले नसते. आजच्या नंतर तू अजून काही बोललास तर तुला पण सोडून देईन, जसं अर्णवला सोडलं होतं, समजलास? सॉरी सीमा, माझा तो अर्थ नव्हता. मला फक्त तुला गमवायची भीती वाटते. तिरस्काराच्या आगीत तू माझ्यापासून दूर जाशील याची भीती वाटते. अर्णवच्या बरबादीसाठी तू माझ्यापासूनही दूर जाऊ शकते. अजूनही वेळ आहे, कुणा दुसऱ्यासोबत जाऊ शकतोस. मी तुला अडवणार नाही. तुझा हात पकडलाय मी तुला सोडण्यासाठी नाही, निभवण्यासाठी. तुझ्या प्रत्येक निर्णयांमध्ये मी तुझ्यासोबत आहे सीमा. तू सोनाक्षीबद्दल काही सांगणार होतीस ना? काय झालं? काही माहिती मिळाली का? मिळाली, आणि मी माझा डावही खेळला आहे. अर्णव स्वतः सोनाक्षीला घटस्फोट देऊन तिचं अस्तित्व त्याच्या आयुष्यातून कायमचं संपवेल. कसं? सीमाच्या चेहऱ्यावर आनंद आणि आश्चर्याचा संगम होता. फक्त दोन दिवस वाट बघ माझी जान, तुझ्यासाठी खूप भारी सरप्राईज आहे. वेद असं म्हणत हसला. सीमा त्याला मिठी मारते. अर्णव, मीही ऑफिसला निघते. नाही ताई, मी सांभाळून घेईन, तुम्ही आराम करा. ठीक आहे, जशी तुझी मर्जी. सोनाक्षी, हे काय झालंय? काही नाही ताई, बाथरूममध्ये घसरले होते, तिथेच पडले. पण तुला तर जास्त लागलंय. अर्णव, सोनाक्षीला डॉक्टरकडे घेऊन जा. ती सगळ्यांची काळजी घेते पण स्वतःची नाही.
निशाली ताई, मी ठीक आहे पूर्णपणे. पक्का? हो पक्का, सोनाक्षी म्हणाली आणि अर्णवने तिच्याकडे पाहिलं. मनात अर्णव म्हणतो, किती मासूम बनते सगळ्यांसमोर, जी तू अजिबात नाही आहे. निशालीकडे पाहून तो म्हणतो, ताई मी निघतो, बाय. बाय, निशाली म्हणाली. अर्णवने एक कटाक्ष सोनाक्षीकडे टाकला आणि ऑफिसला निघून गेला. निशाली सोनाक्षीकडे पाहत म्हणते, सोनाक्षी मला एक महत्त्वाचं काम आहे, ते करून येते. महत्त्वाचं काम? ताई ते महत्त्वाचं काम साहिल भाऊ तर नाही ना? सोनाक्षी हसून म्हणाली. बरं, माझी खिल्ली उडवतेस? अर्णवकडे तक्रार करावी लागेल. नाही ताई, मी तर फक्त मजा करत होते, त्यांना काही सांगू नका. सोनाक्षी, तू अर्णवला इतकं घाबरतेस का? घाबरत नाही, आदर करते. ते पण माझी काळजी घेतात. छान आहे, घ्यायलाच हवी. तू इतकी गोड आहेस. माझं कौतुक नका करू. चला जा आता, साहिल भाऊ तुमची वाट पाहत असतील. बाय. निशालीने सोनाक्षीच्या गालावर किस घेतला आणि बाहेर निघून गेली. सोनाक्षी स्वयंपाकघरात कामाला लागली. सोनाक्षी घरातली सफाई करत होती. एवढ्यात डोरबेल वाजली. सोनाक्षीने दार उघडलं. समोर एक मुलगा उभा होता. जी बोला, काय काम आहे? हे सोनाक्षी मेहरा यांच्यासाठी पार्सल आलं आहे. हो, मीच सोनाक्षी मेहरा आहे. पण हे पार्सल कोणी पाठवलं? हो, तुमच्याच नावावर आहे मॅडम, पण पाठवणाऱ्याचं नाव नाही आहे. ठीक आहे. सोनाक्षीने तो पार्सल त्या मुलाकडून घेतला. दरवाजा बंद करून आत आली आणि पार्सलकडे बघत मनात विचार करत होती, मला कोण पार्सल का पाठवेल? सोनाक्षीने पार्सल उघडलं तर त्यात एक लिफाफा होता. त्यात एक पत्र आणि काही फोटो होते. सोनाक्षीने लिफाफा उघडला. तिचे हातपाय थरथरू लागले. सगळे फोटो तिच्या हातातून खाली पडले. काहीच कळेना हे काय आहे. सोनाक्षीने लवकरच पत्र उघडलं. माय लव सोनाक्षी, तू हे फोटो पाहून घाबरली असशील, माहीत आहे, पण घाबरण्याची गरज नाही. मी अजून फक्त एक कॉपी तुला पाठवली आहे, तुझ्या नवऱ्याला नाही. जर तुला वाटत असेल की त्याला काहीही कळू नये तर उद्या संध्याकाळपर्यंत दोन लाख रुपये घेऊन रॉयल हॉटेलमध्ये ये. मी तिथं तुझी वाट पाहतो आहे. आणि जर आली नाहीस तर ही कॉपी तुझ्या नवरा अर्णव मेहराला पाठवेन. आता निर्णय तुझा आहे. लवकर ये, वाट बघतोय. माय लव्ह. सोनाक्षी धाडकन जमिनीवर बसली. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. काय करू मी? हे देवा, कसल्या कठीण परीक्षेत टाकलं आहेस. एवढे पैसे मी कुठून आणू? अर्णवला कळालं तर तो तर आधीच मला द्वेष करतो. काय करू? कुणाशी बोलू? सुरेखा आजींशी नाही, त्या काय विचार करतील माझ्याबद्दल?
ताईशी बोलते. सोनाक्षीने इतकं ठरवून सोनियाला कॉल केला. दोन तीन रिंग झाल्यावर फोन उचलला गेला. हां सोनाक्षी, आज कशी काय बहिणीची आठवण आली? ताई ते, सोनाक्षी रडत बोलली. काय झालं सोनाक्षी, तू ठीक आहेस ना? अर्णवने काही केलं आहे का? मला आधीच माहीत होतं की तो तुझ्यासाठी योग्य नाही. त्याच्याशी घटस्फोट घे आणि आपल्या हक्काचं मिळव. उलटसुलट बोलत सोनिया सोनाक्षीचं ऐकून न घेतच बोलत राहिली. ताई प्लीज, हे काय बोलताय? अर्णव खूप चांगले आहेत. चूक झाली तुम्हाला फोन करून, सोनाक्षी म्हणाली. तू वेडी आहेस सोनाक्षी. जेव्हा तुला गरजच नाही माझी तर फोनच का केला? तुझा नवरा कमी होता का बेइज्जत करायला, की तू पण करायला लागलीस? मी फक्त तुझा भल्याचा विचार करत होते, सोनिया रागाने म्हणाली. सोनाक्षीला जाणवलं की तिने सोनियाचं मन दुखावलं. ताई मला माफ करा, मला असं बोलायला नको होतं. तुम्ही खरंच माझा भल्याचा विचार करता. हो, पण तू तर मला उलट बोललीस. सॉरी ताई, पुन्हा कधी असं होणार नाही. ठीक आहे, तू एवढं म्हणतेस तर माफ करते. बोल, काय काम होतं? ताई मला तुम्हाला भेटायचं आहे. मी तुझ्या घरी कशी येऊ? तुझा तो रागीट नवरा मला बघून आग ओकायला लागेल. ताई घरी नाही, मी उद्या सकाळी तुमच्याकडे येईन, अर्णव ऑफिसला गेल्यावर. ठीक आहे, मी वाट बघते. आणि हो, तू त्या दिवशी जी साडी घातली होतीस ना, ती घेऊन ये. मला आवडली होती ती. मी घ्यायचं म्हणत होते, पण तुझ्या जीजूने म्हटलं की तुझ्याकडूनच घे. पण मी विचार करत होते की तुला काही वाईट वाटेल. नाही ताई, मी घेऊन येईन आणि ती साडी तुम्हीच ठेवा. उद्या भेटते. ठीक आहे, बाय. सोनियाने बोलून फोन कट केला. सोनाक्षीनेही फोन बंद करून पत्रा आणि फोटो उचलले आणि खोलीत गेली. त्याचवेळी सोनाक्षी जेवण तयार करत होती. निशाली तिच्या चेहऱ्याकडे बघून म्हणाली, सोनाक्षी काय झालं? काहीतरी चिंतेत दिसतेस. काही प्रॉब्लेम आहे का? सुरेखा आजीही सोनाक्षीच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाल्या, हो बाळा, काय झालं? चेहरा एवढा का उतरला आहे? तब्येत बरी आहे का? मी ठीक आहे, फक्त थोडंसं डोकं दुखतंय, थोड्या वेळात बरं होईल. निशाली बेटा, तू जेवण वाढ. सोनाक्षी माझ्याजवळ येऊन बस. दिवसभर काम करत असतेस म्हणून थकतेस आणि हा माझा नालायक लक्षही देत नाही. सुरेखा आजी अर्णवकडे बघत म्हणाल्या. आजी मी खूप लक्ष देतो, सोनाक्षीलाच विचारा. अर्णव सोनाक्षीकडे बघून म्हणाला. निशाली थोडं तेल गरम करून अर्णवला दे, सुरेखाजी म्हणाल्या. तर अर्णव आश्चर्याने त्यांच्याकडे बघू लागला.
असं पाहू नकोस. जेवण झाल्यावर सोनाक्षीच्या डोक्यावर तेल लाव आणि थोडी मालिश कर, बाळाला बरं वाटेल. अगं नाही आजी, मी ठीक आहे, त्याची काही गरज नाही आहे, सोनाक्षी थोडीशी गोंधळून म्हणाली. गरज कोणाची आहे हे मी ठरवेल, आता चुपचाप बस आणि जेव, असं म्हणत सुरेखाजी रागाने बोलल्या. सोनाक्षीने अर्णवकडे पाहिलं, जो तिला सतत पाहत होता. मग ती शांतपणे सुरेखा आजींच्या शेजारी जाऊन बसली. जेवण झाल्यावर निशालीने अर्णवकडे तेलाचा कटोरा दिला तेव्हा अर्णव नाक मुरडत म्हणाला, आजी मला याचा वास अजिबात आवडत नाहीये. तुला नाही लावायचंय, सोनाक्षीला लावायचंय. आता चल बस, तिच्या केसात तेल घाल, सुरेखाजी म्हणाल्या. अर्णवने सोनाक्षीकडे एक नजर टाकली. ती शांतपणे मान खाली घालून बसली होती. अर्णव तिच्या बाजूला बसला आणि तिचे केस मोकळे करून चंपी करू लागला. सुरेखाजी, निशाली आणि अर्णव हसत होते. अर्णवच्या आपुलकीच्या स्पर्शाने सोनाक्षीच्या डोळ्यात अश्रू आले, पण तिने पटकन पुसले. छान मालिश कर, तिचं डोकं दुखणं थांबेल. सोनाक्षी, मालिश करून झोप बाळा, बरं वाटेल, सुरेखाजी अर्णवच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाल्या आणि निशालीसोबत त्यांच्या खोलीत निघून गेल्या. सोनाक्षीच्या चेहऱ्यावर हसू आलं, जणू काही क्षणांसाठी तिला तिच्या सगळ्या चिंता विसरल्या होत्या. पण अचानक अर्णव उठून गेला. आजी गेल्या, आता संपवा हे नाटकं. बरा अभिनय करतेस, मला झोप येते, चल रूममध्ये, असं म्हणत अर्णव खोलीत निघून गेला. सोनाक्षी त्याच्या मागे त्याला पाहतच राहिली आणि मग शांतपणे खोलीत गेली. खोलीत गेल्यावर अर्णवने तिला मिठीत घेतलं. मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, सोनाक्षी अर्णवकडे पाहत म्हणाली. हम्म, अर्णव तिच्या गळ्यावर किस करत म्हणाला. कृपया चुकीचं समजू नका, मी. सोनाक्षी थोडी घाबरत म्हणाली. काय आहे, लवकर बोल, माझा वेळ वाया घालवू नकोस. मला दोन लाख रुपये लागतील, सोनाक्षीने डोळे बंद करत म्हटलं. अर्णव तिच्या गळ्यावर ओठ ठेवून थांबला आणि मग बाजूला झाला. सोनाक्षीने घाबरून डोळे उघडले. काही वाईट वाटलं का त्याला? तेव्हाच अर्णव तिला म्हणाला, कॅश हवी आहे की चेक चालेल? सोनाक्षी थक्क झाली. हे घे पैसे, आणि अजून गरज लागली तर. नाही. सोनाक्षी आश्चर्यचकित होऊन अर्णवकडे पाहू लागली. अर्णवने पुन्हा तिला मिठीत घेतलं आणि गालावर किस केलं. सोनाक्षीच्या चेहऱ्यावर स्मित आलं की अर्णवने एकही प्रश्न न विचारता तिला पैसे दिले. एक प्रश्न विचारू का? सोनाक्षी अर्णवकडे पाहून म्हणाली. नाही, ही माझी वेळ आहे, मला वारंवार डिस्टर्ब करू नकोस, अर्णव म्हणाला आणि सोनाक्षी गप्प बसली. अर्णव तिला उचलून बेडकडे घेऊन गेला. सकाळी सोनाक्षी उठली तेव्हा अर्णव शांत झोपलेला होता. सोनाक्षी त्याच्याकडे पाहत होती तेव्हा तिला पुन्हा त्या फोटोची आठवण आली. ती अलग झाली. घड्याळ बघितलं. सकाळचे चार वाजले होते. ती बाथरूममध्ये गेली, फ्रेश झाली. पूजा करून तिने सुरेखा आजींसाठी चहा बनवला आणि त्यांच्या खोलीत गेली. तिथे सुरेखा आजीही उठल्या होत्या. सोनाक्षीने दरवाजावर हलकी टकटक केली.
ये माझी बाळ, सुरेखा आजी म्हणाल्या. नमस्कार आजी, देव तुझं भलं करो, असं म्हणत सुरेखा आजींनी चहा घेतला आणि सोनाक्षीच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतलं. आजी, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? हो बाळा, विचार ना. आजी, तुम्ही चूक नसताना जर कोणी तुम्हाला चुकीचं दाखवत असेल तर काय करावं? कोणी कितीही वाईट केलं तरी देव कधीच आपलं वाईट करत नाही. तो आपल्या भक्तांना फक्त आजमावतो. पण आजी, जर आपलेच आपल्याला साथ देत नसतील आणि सगळीकडे अंधार वाटत असेल तर काय करावं? बाळा, देव सगळं जाणतो. अंधारानंतर प्रकाश तोच देतो आणि परीक्षा घेतल्यानंतर आपल्याला आपल्या लोकांशी पुन्हा जोडतो. फक्त देवावर विश्वास ठेव. सोनाक्षी सुरेखाजींचा हात प्रेमाने चुमत म्हणाली. आजी, तुम्ही खूप छान आहात. खरंच तुमच्याशी बोलल्यावर एक शांतता मिळते. चल आता थोडा वेळ आराम कर बाळा आणि फक्त देवावर विश्वास ठेव, सगळं ठीक होईल, सुरेखाजी म्हणाल्या. सोनाक्षी हसली आणि थोड्या वेळाने आपल्या खोलीत आली. खोलीत अर्णवच्या हातात तोच एन्व्हलप पाहून सोनाक्षीच्या हातपायांना थरकाप बसला. तिने स्वतःला सावरत विचारलं, तुम्हाला काय हवं आहे? माझी एक फाईल सापडत नाहीये जी मी इथेच कुठेतरी ठेवली होती, अर्णव एन्व्हलप हलवत म्हणाला. तेव्हा सोनाक्षी पटकन त्याच्या हातून एन्व्हलप घेत म्हणाली, इथेच कुठेतरी ठेवली असेल, मी शोधते. ती पटकन कपाट उघडून शोधू लागली. सोनाक्षीच्या घाई गडबडीने अर्णवला काहीतरी संशय वाटला, पण त्याने मान हलवत दुर्लक्ष केलं. काही वेळाने सोनाक्षीने अर्णवकडे एक फाईल देत विचारलं, हीच फाईल हवी होती ना तुम्हाला? हो. अर्णवने तिच्या हातातून फाईल घेतली. काल तुम्ही एकदाही विचारलं नाही की मी एवढे पैसे का मागितले होते? सोनाक्षीने शांत स्वरात विचारलं. कारण मला विचारणं गरजेचं वाटलं नाही आणि पैसे मी माझ्या गरजेसाठी दिले होते. तू माझ्या गरजा पूर्ण करतेस म्हणून समजून घे. काल रात्रीची किंमत होती. अर्णव एवढं बोलून ऑफिससाठी निघून गेला. सोनाक्षीच्या डोळ्यात अश्रू आले. अर्णवचे शब्द तिच्या मनाला पुन्हा पुन्हा ओरबाडत होते. काल रात्रीची किंमत. ज्याला सोनाक्षी प्रेम समजत होती त्याला अर्णवने गरज आणि सौदा ठरवलं आणि त्याची किंमत ठरवून दिली. तर पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.